नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel वरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो काही 7वा हप्ता आहे तो वितरित होणार आहे, त्याबाबतचा राज्य शासनाने GR सुद्धा प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहोत, तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा GR पाहत असाल की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1932 कोटी इतका निधी हा वितरित करण्याबाबतचा GR राज्य शासनाकडून प्रस्तावित करण्यात आलेला आहे. की नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यासाठी राबवली जाते, जशा प्रकारे PM किसान योजना ही राबवली जाते तशाच प्रकारे ही योजना राबवली जाते. तर मित्रांनो, 7वा हप्ता हा वितरित करण्यात येणार आहे. याच अंतर्गत जशा प्रकारे 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही आहे. या योजनेअंतर्गत घोषित करण्यात आलेल्या अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6,000 रुपये, म्हणजे मित्रांनो PM किसान योजनेअंतर्गत 6,000 रुपये दिले जातात. त्याच अनुषंगाने राज्य सरकारसुद्धा 6,000 रुपये असे एकूण 12,000 रुपये हे शेतकऱ्यांना मिळतात. तर त्याच अंतर्गत जी काही ही योजना आहे, या योजनेअंतर्गत जो काही महत्त्वाचा मुद्दा, जे काही महत्त्वाचे पॉईंट या GR अंतर्गत असतील आपण ते पाहणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता किंवा पाचवा हप्ता तसेच सहावा हप्ता याच अंतर्गत वितरित करण्यात आला आहे. आणि याच माध्यमातून जो काही PM किसानचा सुद्धा 20वा हप्ता 2/8/2025 रोजी वितरित केला असून त्याच अनुषंगाने सन 2025-26मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत मंजूर तरतुदीमधून जो काही योजनेअंतर्गत 7व्या हप्त्याची रक्कम आहे ती पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधीही प्राप्त करण्यात आलेला आहे. आणि याच अंतर्गत या GRच्या माध्यमातून हेच कळवलं जाणार आहे शेतकऱ्यांना की लवकरच 7वा हप्ता जो काही असेल तो वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, जो काही आपला इथे 7वा हप्ता आहे तो हप्त्यावेळी देय लाभ कशा प्रकारे असेल तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत PFMS registration अंतर्गत पेंडिंग बेनिफिशरी आधार डिसाइडेड बेनिफिशरी याकरिता एकूण 1932 कोटी एवढा निधी हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे हा जो काही निधी असणार आहे तो तुमचा आधार बेसवरतीच तुमच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या पडणार आहे. आणि याच अंतर्गत मित्रांनो शासन निर्णय काय आहे तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचा जो काही माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 अंतर्गत लाभ देण्यात येणारा जो काही पात्र लाभार्थी असतील किंवा माहे एप्रिल किंवा जुलै या महिन्यांतर्गत जर राहिलेला जर निधी असेल तर तोच आता 1932 कोटी एवढा निधी हा वितरित करण्यात येणार आहे. तर याच अंतर्गत जे काही पात्र शेतकरी असतील जे PM किसान योजनेचे लाभ घेत असतील आणि त्याच अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळतो त्यांना नमो शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ मिळतो. तर त्याच्यासाठी 1932 कोटी एवढा निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तर हा GR आहे मित्रांनो, एक महत्त्वाचा GR आपण बघितलेला आहोत. तर काही दिवसामध्ये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काही निधी आहे तो वितरित करण्यात येईल. तर एक महत्त्वाचा GR आपण बघितलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल आणि एक महत्त्वपूर्ण अपडेट त्यांना मिळेल. तर नक्की हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.